अलवार स्पंदनेही का नाव तुझे घेती, अलवार स्पंदनेही का नाव तुझे घेती, तुझ्या आठवणींचा आजार ठीक नाही, तुझ्या आठवणींचा. स्वप्नांच्या गाभाऱ्यात ती रोज रात्री झरझरते, आठवणींच्या सायेमध्ये अलगद माझ्या पाझरते. स्वप्नांमध्ये हलके फिरुनी ती मनात माझ्या शिरते, तितकेच मला प्रश्न पडते ती सध्या काय करते. पावसाच्या थेंबा थेंबात ती मलाच पाहते, पावसाच्या थेंबा थेंबात ती मलाच पाहते का, माझाच स्पर्श म्हणून ती वाऱ्यामध्ये वाहते का? ती गाणं ऐकताच एखादं हळूच डोळे मिटते का? ती गाणं ऐकताच एखादं हळूच डोळं मिटते का? जसा मी तिला आठवतो तीही आठवण भेटते का? गाली खडी साधी भोळी आजही तशी ती दिसते का? गाली खडी साधी भोळी आजही तशी ती दिसते का? नाव माझं घेतलंस कुणी हळूच गाली हसते का? गाली खडी साधी भोळी आजही तशी ती दिसते का? गाली खडी साधी भोळी आजही तशी ती दिसते का? नाव माझं घेतलंस कुणी हळूच गाली हसते का? त्या जुन्या जागा दिसल्यावर तीही भूतकाळात रमते का? त्या जुन्या जागा दिसल्यावर तीही भूतकाळात रमते का? माझ्याशिवाय जगणं तिला खरोखरच जमते का? डोळे मिटता तडफडतो मी, तीही तशीच तडफडते का? डोळे मिटता तडफडतो मी, तीही तशीच तडफडते का? अनावर होताच रडतो मी, तीही माझ्यासाठी रडते का? ती हरवली जिथे ज्या क्षणा काळही तेथे थरथरते, ती हरवली जिथे ज्या क्षणा काळही तेथे थरथरते. मग एकच प्रश्न उरते, ती सध्या काय करते?